दादा नॉट रिचेबल असले की बऱ्याच वेळेला ते नाराज आहेत अशाच पद्धतीच्या बातम्या सातत्याने येत राहतात ते नॉट ही नाही आहेत आणि नाराजही नाही आहेत निवडणुकीच्या धामधुमीमध्ये त्यांना थ्रोट इन्फेक्शन काही प्रमाणात झालेलं आहे आणि त्याच्यामुळं ते इन्फेक्शन इतर नाही कामा नये कारण अजून मोठ्या नेत्यांना इतर ठिकाणी प्रचाराला जायचं असतं ते व्हायरल इन्फेक्शन असतं त्यामुळे त्या ठिकाणी ती काळजी घेतली जाते डॉक्टरांचा सल्ला त्या ठिकाणी मिळाला की निश्चितपणे कदाचित उद्या किंवा परवा ते उद्याच्या प्रचारापासूनच ते उद्या सहभागी होतील असा त्या ठिकाणी माहिती मुंबईत हा मुंबईत काय कुठं आहे सांगितलं तर विनाकारण त्या ठिकाणी लोक डिस्टर्ब करतील त्यांना जर आराम करायचा असेल तर आराम करून दिला पाहिजे काँग्रेस कडनं असा आरोप केला जातोय की अजित पवारांना कालच्या रोड शो पासून दूर ठेवलं गेलं भाजपकडनं ही रणनीतीवर अजिबात असं नाहीये सारखा मास लिडर ज्यांचे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात जिथं अजितदादाना मानणारा कार्यकर्त्यांचा वर्ग आहे मतदारांचा मोठा वर्ग आहे एक पक्षाचे प्रमुख असलेल्या आणि राज्याचा उपमुख्यमंत्री असलेल्या नेत्याला प्रचारापासून बाजूला ठेवून कोण स्वतःचं नुकसान करू